सूर्य उगवला, प्रकाश पडला, आळवा डोंगर, आळवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. हो.
महाराज, आज आपण इथं कशासाठी आलोय?
आज आपण येथे एक नाटक सादर करण्यासाठी आलोय.
कोणतं नाटक?
ते नाटक म्हणजे मतदान जनजागृती विषयक. चला तर मग बघूया. चला रे भावांनो, लवकर पोहोचू आणि फुल एन्जॉय करू.
अरे एन्जॉय वाल्या, तूच तो उशीर केला, नाही तर आतापर्यंत अर्धा रस्ता पार केला असता आपण.
अबे का भांडत राहता रे कधी? काव काव काव. चला एन्जॉय करायला, भांडण सारे विसरायला.
अरे बाळांनो, जरा थांबा थांबा.
काय आजीबाई, काय झालं? जरा लवकर सांग, आधी उशीर झाला आम्हाला.
अरे समीर, वेळा झाला की काय? चल ना यार, का आजी आजी बोंबलत आहे?
अरे बाळा, तुम्ही जवान पोरं म्हणून हाक मारली. मी ही किती बावलं, कोणासही थांबवते मी का? मी आपली त्यांची सख्खी की नात्याची? मी आपली बेवारस निराधार.
बेवारस निराधार, बेवारस निराधार, बेवारस निराधार, बेवारस.
जॉन.
सांग लवकर सांग ज्ञान मदर, कोणतं काम आहे? बेवारस निराधार शब्द ऐकले की आमचं मन कसं तरी होते.
काही नाही रे, तुम्ही समोर जात आहे ना, समोर एखादा ॲटो दिसला की पाठवा माझ्याकडे, बस एवढंच काम आहे.
ॲटो बस एवढंच, आत्ताच पाठवतो.
पण अजय, ॲटो कशाला हवाय का तुला?
अरे बाळा, आज म्हणजे निवडणुकीचा महत्वाचा दिवस, तो म्हणजे मतदानाचा. मी तर एकटी जाऊ शकते ना, पण आमचे हे तुमचे आबाजी यांना चालता येत नाही ना, म्हणून पाहिजे होता ॲटो. निवड
निवडणूक, निवडणूक. हा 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 हा.
हसायला काय यामध्ये? निवडणूक नसेल तर देश कसा चालेल? देशातील महत्त्वपूर्ण कामे कशी होणार? आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन, मोठमोठे रस्ते, जागतिक व्यापार आणि तुमचे शिक्षण हे सर्व योग्य प्रकारे झाले पाहिजे ना. निवडणूक नाही तर नियोजन नाही, आणि नियोजन नाही तर जाऊ द्या, मीही कोणाला सांगत बसले, उलट्या घागरीत पाणी टाकत बसले.
उलट्या घागरीत, उलट्या घागरीत, उलट्या घागरीत, उलट्या घागरीत, उलट्या घागरीत.
बरोबर यार, आपलं चुकलं. आपण आजीबाईला पण मतदानासाठी घेऊन गेलो पाहिजेत आणि आपण पण गेलो पाहिजे. चला तर मग जाऊया.
ऑटो.
चला आजीबाई.
उभे राहा, उभे राहा.
आमचे मत हेच आहे की तुम्ही पण मतदान करा आणि आपला हक्क जागृत करा.